नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मुठभर शेंगदाणे आणि गुळाच्या खड्यासह खाण्याचे पाच फायदे. आयर्न कमी अथवा कमी थकवा फार तर हा उपाय नक्की करा. बघा, ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे, रक्ताची कमी आहे, त्यांनी हा उपाय नक्की करा. दररोज थोडेसे शेंगदाणे आणि गूळ आपण स्वतः खाल्ले पाहिजे, तेव्हा आपल्या शरीरामध्ये एच बीचे म्हणजे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढेल. लहान मुलांना सुद्धा गुळ शेंगदाण्याचे लाडू खायला द्या. म्हणजे लहानांपासून थोरापर्यंत गुळ शेंगदाणे खाण्याचे अतिशय फायदे आहेत. हे कोणते फायदे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, गुळ आणि शेंगदाणे खाण्याचे कोणकोणते फायदे आहेत, तर सगळ्यात म- महत्त्वाचा फायदा म्हणजे रक्ताची कमतरता भासत नाही. आपल्या शरीराला रक्ताची खूप गरज असते. मग बघा, जास्त करून महिलांमध्ये ॲनिमियाची समस्या असते, त्यामुळे अनेक आजार निर्माण होतात. अशा स्थितीत भिजवलेले शेंगदाणे आणि गूळ खाणे फायदेशीर ठरू शकते, कारण यात भरपूर प्रमाणात फायबर आणि लोह असते. बघा, फायबर आणि लोह असल्यामुळे शेंगदाणे आणि गूळ खाल्ल्यामुळे आपल्यात हिमोग्लोबिन वाढत राहते, ज्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनची मात्रा पूर्ण होते, म्हणजे काय होते, वाढत राहते. म्हणून आपण डॉक्टरकडे गेले तर डॉक्टर काय सांगतात रे, समजा तुमचा एच बी कमी असेल तर डॉक्टर सांगतात गुळ शेंगदाण्याचे लाडू खा किंवा गुळ शेंगदाणे असेच खावा की जेणेकरून आपल्या हिमोग्लोबिनची पातळी वाढेल. बघा, गुळ शेंगदाणे खाल्ल्यामुळे काय होतं, अशक्तपणा दूर होतो, आपल्याला सतत थकवा वाटतो. मग अशा वेळेस काय करायचं, मुठभर शेंगदाणे आणि थोडासा गूळ खाल्ला तरी आपल्याला विकनेस जाणवणार नाही. बघा, योग्य आहाराचे सेवन न केल्यामुळे अशक्तपणाचा सामना करावा लागतो. अशा वेळी शेंगदाणे आणि गूळ खा, यामुळे शरीरात काम करण्याची ऊर्जा मिळेल. चार वाजता संध्याकाळी किंवा दुपारी कधीही तुम्हाला ज्यावेळेस टाईम मिळेल त्यावेळेस तुम्ही काय करा, गूळ आणि शेंगदाणे खा. आणि जर तसे खाऊ वाटत नसेल तर लाडू बनवून त्याच्यामध्ये आणखीन काही पदार्थ मिक्स करा. मनुके असतील, काजू असतील, बदाम असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे आयटम किंवा विलायची हे घालून लाडू बनवा. लहान मुलांना हे लाडू अतिशय आवडतात. ते जरी थोडे थोडे दिले तर लहान मुलांचा सुद्धा अशक्तपणा दूर होऊ शकतो.
बघा, गुळात आढळणारे घटक कोणते आहेत? तर गुळ हा जो आहे तो शरीराला डिटॉक्स करण्यात मदत करतो. यासोबत यामध्ये कॅल्शियम असते. आपल्या सर्वांना माहिती आहे कॅल्शियम आपल्या हाडांसाठी गरजेचं असतं. जसजसं वय होईल तसतसं आपले हाडे ठिसूळ बनतात, हाडे दुखू लागतात. कोण म्हणतं माझा हात हात दुखतोय, कोण म्हणतं माझा पाय दुखतोय. तर गुळामध्ये जे कॅल्शियम आहे त्यामुळे हाडांचं दुखणं बरं होतं. फॉस्फरस, लोह, पोटॅशियम, झिंक, प्रथिने व बी व्हिटॅमिन म्हणजे बी जीवनसत्व इत्यादी पोषक घटक त्यात मुबलक प्रमाणात असतात. म्हणून गुळ हा नक्की खाल्ला पाहिजे. दिवसातून एक खडा जरी खाल्ला तरी खूप होतो. मग आपल्या शरीराला एवढे घटक मिळतात बघा, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, पोटॅशियम, झिंक आणि प्रथिने, बी व्हिटॅमिन एवढे सगळे घटक गुळामध्ये असतात. आणखीन काय होतं गुळ शेंगदाणे खाल्ल्यामुळे? दात आणि हाडे मजबूत करते. बघा, गुळ आणि शेंगदाण्यात कॅल्शियमचे प्रमाण जास्त असल्यामुळे याचा फायदा दात आणि हाडांना देखील होतो. त्यानंतर बघा, वजन कमी होते. गुळ आणि शेंगदाणे खाल्ल्यामुळे पोट भरलेले राहतं, ज्यामुळे अधिक काळ भूक लागत नाही. त्यातील गुणधर्म शरीराला दिवसभर काम करण्याची ऊर्जा देते. यासह प्रोटीन्समुळे अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत मिळते. बऱ्याच जणांना लठ्ठपणाची समस्या असते. अशा लोकांनी थोडेसे गुळ शेंगदाणे आणखी फुटाणे सुद्धा खा, त्याबरोबर चुरमुरे खा. यामुळे काय होते, आपले वजन कमी होण्यास मदत होते. लठ्ठपणा आपोआपच कमी होतो. म्हणजे वजन कमी करण्यासाठी गुळ शेंगदाणे खाण्याची आपल्याला गरज आहे. आता गुळ शेंगदाणे खाण्याची योग्य पद्धत कशी असेल? जर आपल्याला छोटी भूक लागली असेल तर गुळ शेंगदाणे खा. जसं वाटतं आपल्याला थोडीशी भूक लागली, अशा वेळेस गुळ शेंगदाणे खा, कारण शेंगदाण्यात प्रोटीन्सचे प्रमाण जास्त असतात. यासाठी मुठभर शेंगदाणे रात्री पाण्यात भिजत घालून ठेवा. दररोज रात्री शेंगदाणे आणि शक्य असेल तर बदाम, काजू, मनुके हे सुद्धा पाण्यामध्ये भिजवून खाल्ले तरी चालतील. व सकाळी गुळासोबत शेंगदाणे खा. बघा, हे शेंगदाणे काय होतात, रात्री ज्यावेळेस आपण भिजत घालतो त्यावेळेस ते फुगतात आणि सकाळी खाण्याची टेस्ट सुद्धा त्यांची बदललेली असते. आणि हे शेंगदाणे आणि गूळ खाल्ल्यामुळे काय होतं, आपलं पोट भरलेलं राहतं आणि शरीरातील जो एच बी हिमोग्लोबिनची म्हणजे रक्ताची कमतरता आहे ती नक्कीच भरून निघते. यासह रोगप्रतिकारक शक्ती वाढते. बघा, आपण डॉक्टरकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला ॲनिमिया म्हणजे थोडक्यात लोह कमी आहे, तर डॉक्टर कधी कधी काय करतात, आपल्याला ते गोळ्या दिल्या जातात रक्तवाढीच्या. मग त्या गोळ्या खाण्यापेक्षा आपण लो आपलं लोह वाढण्यासाठी गुळ शेंगदाणे दररोज आहारात ठेवा.
गुळ शेंगदाण्याचे लाडू खा किंवा तसेच खा, फुटाणे खा. कधी कधी रक्त भरायचा सुद्धा सल्ला डॉक्टर दिला जातो, डॉक्टरांकडून दिला जातो. मग हे करण्यापेक्षा आपण ते गोष्टी आहारातून घेतल्या तर अतिशय उत्तम असते. बघा मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.